नमस्कार, Bulettin13 news मध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे उपजिल्हा रुग्णालयाची. येवला उपजिल्हा रुग्णालयात रेबीजचे इंजेक्शन उपलब्ध नसल्या कारणाने कुणाल दराडे यांनी संबंधित यंत्रणेला धारेवर धरले. गेल्या काही दिवसापासून अनेकांना कुत्रे चावल्याने येवला ग्रामीण रुग्णालय येथे संबंधित रेबीजचे इंजेक्शन उपलब्ध नसल्या कारणाने त्यांना प्रायव्हेटमधून महागाचे इंजेक्शन विकत घेण्याची वेळ येत असल्याचा आरोप युवा नेते कुणाल दराडे यांनी केला आहे. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
येवला येथे मी उपजिल्हा रुग्णालयामध्ये आलेलो आहे. येण्याचं निमित्त असं आहे की सकाळी जवळपास 12 ते 15 लोकांना त्या ठिकाणी डॉग बाईट झालं, कुत्र्यांनी त्या ठिकाणी चावलं आणि कुत्र्यांनी चावल्यानंतर हे 12-15 लोक या ठिकाणी हॉस्पिटलला आले. परंतु हॉस्पिटलला आल्यानंतर जे काही इंजेक्शन त्यांना अपेक्षित होते ते इंजेक्शन या ठिकाणी उपलब्ध होऊ शकलेले नाही आहे. आणि म्हणून त्यातल्या बऱ्याच लोकांना ज्यांची आर्थिक परिस्थिती व्यवस्थित होती त्यांनी स्वतः बाहेरून इंजेक्शन परचेस केले आणि प्रायव्हेट हॉस्पिटलला त्या ठिकाणी इंजेक्शन मारून घेतले. ज्यांची परिस्थिती होती त्यांनी इंजेक्शन मारले इतपत ठीक आहे, पण ज्यांची परिस्थिती नव्हती ते लोक आज असेच घरी निघून गेले निराशापोटी. मग याला नेमकी जबाबदार कोण आहे? आणि कुत्रे चावल्यानंतर नेहमी आम्हाला या ठिकाणी यावं लागतं आणि इंजेक्शनसाठी संघर्ष करावा लागतो. हे किती दिवस चालणार आहे? आणि म्हणून माझं आपल्या माध्यमातून प्रशासनाला सांगणं आहे की हा प्रश्न तुम्ही कधी मार्गी लावणार आहे? हे इथल्या लोकप्रतिनिधींचं अपयश आहे, मी असं सांगेल. तुमच्याकडनं प्रश्न सुटत नसतील तर आम्ही कलेक्टरला निवेदन देतो, कलेक्टर साहेबांना आम्ही सांगतो, राज्याच्या राज्याचे जे आरोग्यमंत्री त्यांना आम्ही सांगतो, त्यांना विनंती करतो आणि त्यांच्याकडनं हा प्रश्न आम्ही सोडवतो. मला या ठिकाणी बिचारे प्रशासनाला दोष द्यायचा नाही आहे, ते इथे काम करताय, परंतु ज्यांच्याकडनं ह्या सगळ्या व्यवस्था, औषधं असतील, इंजेक्शन असतील, हे उपलब्ध होणं गरजेचं होतं. इथं कोणीतरी जबाबदार माणूस असणं गरजेचं आहे आणि हे प्रश्न सुटले पाहिजे. इतकं मोठं नुसतं इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलं, परंतु डॉक्टरचा अभाव, स्टाफचा अभाव, मेडिसिन मिळत नाही, इंजेक्शन मिळत नाही, म्हणजे मग नेमकी करायचं काय? आणि म्हणून यासाठी आम्ही इथे आलेलो आहोत. मी लवकरच कलेक्टर साहेबांना ही सातत्याने जी डॉग बाईट झाल्यानंतर इंजेक्शनची जी अडचण निर्माण होते तिथे आम्ही शिवसेनेच्या वतीने पत्रव्यवहार करणारच आहोत. माझी प्रशासनाला विनंती आहे की हा येवला शहर हे सगळे जागृत आहे आणि आम्ही विरोधकाच्या भूमिकामध्ये असल्यानंतर आम्ही गप्प बसणार नाही. जिथे जिथे सत्ताधारी चुकतील त्या त्या ठिकाणी सत्ताधाऱ्याला जाणीव करून देण्याचं काम हे आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि म्हणून आत्ताच डॉक्टर साहेब या ठिकाणी आलेत. डॉक्टर साहेबांना मला सांगणं आहे की आत्ताच एकदाची काही यादी जी तयार करायची ती यादी तयार करा. ज्या काही मेडिसिन तुम्हाला उपलब्ध करायचं असेल ते आम्हाला सांगा, आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करू, हाफकिनकडे जाऊ, आरोग्य मंत्र्याकडे जाऊ, परंतु तुम्हाला मेडिसिन या ठिकाणी उपलब्ध करून देऊ. बाईट डॉगचा या सगळ्या आजूबाजूच्या तालुक्यामधून कुत्रे या ठिकाणी सोडण्यात येतात, कारण इथं प्रशासनाचा धाकच राहिलेला नाही आहे, लोकप्रतिनिधीचा धाक राहिलेला नाही आहे. कोपरगावचे कुत्रे येवल्यात, वैजापूरचे कुत्रे येवल्यात, मनमाडचे कुत्रे येवल्यात, आता याच्यानंतर श्रीरामपूरचे कुत्रे येवल्यात, शिर्डी सगळेच. याच्यानंतर जर डॉग बाईट जर झालं तर आम्ही एखादी प्रायव्हेट टीम लावू आणि अर्धे कुत्रे नगरपालिकेत सोडू आणि अर्धे कुत्रे उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणून सोडू. हे माझं तुम्हाला स्पष्ट सांगणं आहे. आणि म्हणून याच्यावर त्वरित प्रशासना, नगरपालिकेचे CO आणि उपजिल्हा रुग्णालयाचे जे सिनियर डॉक्टर, चीफ डॉक्टर जे असतील ते यांची जबाबदारी आहे की COनी कुत्र्यांचा बंदोबस्त करावा आणि जे डॉग बाईट झालेला असेल, कुत्रे चावले असेल त्याच्यासाठी मेडिसिन डॉक्टरांनी आणि त्यांच्या टीमने उपलब्ध करावं, हे सांगण्यासाठी मी आज आलेलो आहे. इतरही बाबतीमध्ये मेडिसिनचा इतका अभाव आहे, लोकांना आता घशाची साथ चालू आहे, लोकांना त्या ठिकाणी वातावरण बदलतं, आज पावसाचं वातावरण झालेलं आहे, लोक आजारी पडतायत, चिमुकले आजारी पडतायत, पण म्हणाव्या त्या मेडिसिन लवकर उपलब्ध होत नाही, याची दखल त्या ठिकाणी घ्यावा, एवढंच मी अद्याप आपल्या माध्यमातून सांगतो आणि याला इशारा समजावा एवढंच मी सांगतो आणि थांबतो. आपण आलात मीडियाने या ठिकाणी काय हे बघा, आता ना नगरपालिकेचा फिल्ट्रेशन प्लांट किती सुंदर आहे बघा, म्हणजे काय परिस्थिती आहे, कोणी कधी विचार केला का याच्यावरती? आम्ही बोला साई बिल्डरचा विषय, शिक्षकाच्या इथलं पाणी आहे. आम्ही बोलायला गेलं का सत्ताधाऱ्यांचे पोटं दुखतात, त्यांच्या पोटामध्ये गोळा येतो आणि मग सांगतात की राजकारण करतायत. तर मला तुम्हाला सांगायचं आहे, हे अनेक प्रश्न असे आहेत, हे मार्गी लागणं गरजेचं आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे, आम्ही विरोधाला विरोध करणार नाही, आम्ही सत्तेची बाजू त्या ठिकाणी मांडणार आहोत आणि सत्य जे काय ते आम्ही जनतेपुढे आणणार आहोत. धन्यवाद.
फोन केला ना.
तुमची चुकी बिलकुल नाही.
नाही नाही, आता ऐका हे.
मी आता कलेक्टर साहेबांना व्हॉट्सअप करणारच आहे आणि आपली त्या दिवशी पण चर्चा झाली का
मॅडम कुठे गेल्या? मॅडम चला.
मी तुम्हाला बिलकुल तुमची चुकी नाहीच आहे. मी CSR मधून तुम्हाला उपलब्ध करून देतो ना, तेवढं माझं आहे ना CSR मध्ये. मी CSR
आम्ही पहिले कापशे फाट्याकडून 100 घेतले आणि नंतर आता
याच्यापूर्वी कापसे फाउंडेशनकडनं घेत होतो, आता कुटुंबाकडनं घेतोय.
मी तुम्हाला सांगतो, माझ्या फार्मास्युटिकल कंपनीशी माझा चांगला रॅपो आहे. मी तुम्हाला CSR फंड्समधून त्या ठिकाणी अवेलेबल, तुम्ही डिमांड कराल तर आम्ही देऊ ना.
नाही, आम्ही आमच्या लेवलला तर आम्ही प्रयत्न करतोच आहे.
आम्ही सांगू की प्रशासन अपुरं पडतंय, हे आमचं CSR फंडमधून तुम्हाला घ्या.
नाही, आम्ही घेतोच आहे, ॲक्च्युली मागतोच आहे म्हणजे.
आम्ही सगळ्याकडे बघतोय.
का अशी आहे, तुमच्याकडे सिस्टीम पण नाही. एखाद्या माझ्या गोरगरीब माणसाला जर डॉग बाईट झाला, तो बिचारा नगरसूलला कुठून जाईल CR media injection आणायला? That is our responsibility to get the injection from that.
But even Nagarsul is not having that because all the supplies from civil only.
That is a what is the point, ma'am? That is a हा इश्यू कोणाचा आहे? Who is the responsible? In the end of the day, the politician and state government is the responsible for this. We common people, why the common people are suffering? Why they suffer for this? आपण असं सांगू शकत नाही का आम्ही हे करू शकत नाही. So we have to take action regarding this.
नाही, पण आम्ही खूप सफर होतोय.
<clears throat>
आम्हाला पण प्रत्येकाला बोलावं लागतं.
Sir, तुम्ही मला एक पत्रव्यवहार करा, तुम्ही मला एक पत्रव्यवहार करा, आमच्या असोसिएशनला पत्रव्यवहार करा, आमच्या संघटनेला तुम्ही सांगा.
मी जगदंबावाल्यांच्या वेळेस आम्हाला द्या बा,
मी टू बी फ्रँक तुम्हाला सांगतोय, I am not here to get any mileage or any weightage or any popularity. मी त्याच्यासाठी आलेलोच नाही आहे. मला वेटेज नाही घ्यायचं आहे. मी खंत मांडतो ह्या लोकांची, कारण हे यांचा बोलणारा कोणीतरी आवाज असणं गरजेचं आहे. आणि मी हेही सांगतो का तुम्ही नाही जबाबदार, सिस्टीम जबाबदार आहे. So we have to work on the system, to be frank, sir.
Restaurant Verma palace, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.